महाराष्ट्रातून राज्यसभा उमेदवारीसाठी महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल, प्रत्येकाने आपापला उमेदवार जाहीर केला आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून याबाबत कोणतंही नाव जाहीर झालेलं नव्हतं. कुठेतरी हा सस्पेन्स ठेवण्यात आलेला असताना आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून सुद्धा राज्यसभा उमेदवाराचं नाव जाहीर झालेलं आहे आणि यामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनाही पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. ते या आता सुद्धा ते खासदारच आहेत आणि अशातच त्यांना ही पुन्हा उमेदवारी दिली असल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. खरं तर राष्ट्र राज्यसभेसाठी महायुतीचे पाच उमेदवार असणार हे असं जाहीर झाल्यानंतर अजित पवार गटाकडून नेमकं कोणाला उमेदवारी दिली जाणार हा प्रश्न अनेकांना पडला होता आणि यामध्ये अनेक नावं चर्चेत होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आता प्रफुल्ल पटेल यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि सुनील तटकरे यांनी प्रफुल्ल पटेल यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल पटेल हे खास यांच्या खासदारकीचे तीन वर्ष बाकी राहिलेली आहेत. मात्र असं असलं तरी आज ते आपल्या खासदारकीचा राजीनामा देणार आहेत आणि पुन्हा एकदा राज्यसभा खासदारकीचा फॉर्म जो आहे, अर्ज पुन्हा आज भरणार आहेत. आज भर ते भरतील आणि त्यानंतर पुन्हा हा राज्यसभेचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. राज्यसभेची खासदारकीची जी जागा आहे ती यामुळे पुन्हा एकदा प्रफुल्ल पटेल यांना मिळणार आहे आणि प्रफुल्ल पटेल यांना पुढची सहा वर्ष ही त्यांना राज्यसभेची खासदारकी असणार आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल पटेल यांची तीन वर्ष बाकी असताना सुद्धा त्यांनाच परत राज्यसभेची उमेदवारी का असा प्रश्नही निर्माण झाला होता आणि त्यावरून सुद्धा अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. यापैकी एक कारण असं आहे ते म्हणजे राष्ट्रवादीचा जो शरद पवार गट आहे, शरद पवार गटानं प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीवर प्रश्न निर्माण केले होते आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती. त्यामुळे कुठेतरी प्रफुल्ल पटेल यांच्या अडचणीत वाढ झालेली असतानाच अजित पवार गटानं हा मोठा डाव टाकला असल्याचं बोललं जात आहे. यामुळे या खासदारकीच्या निमित्ताने कुठेतरी प्रफुल्ल पटेल यांच्यावर जी टांगती तलवार होती, त्यांच्या विरोधात या याचिका दाखल करण्यात आली होती, त्यापासून ते कुठेतरी सुरक्षित होऊ शकतात असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी सुद्धा जो बंड झाला, दोन गट पडले, यानंतर प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात शरद पवार गटानं याचिका दाखल केली होती आणि त्यामुळे राज्यसभेची त्यांची जी खासदारकी आहे ती कुठेतरी धोक्यात आली असताना असा जो प्रश्न पडला होता त्याला आता कुठेतरी अजित पवार गटानं सुद्धा आता चेकमेट केल्याचं पाहायला मिळतंय आणि ही खासदारकी रद्द करण्याची मागणी खरं तर राज्यसभेचे सभापती यांच्याकडे करण्यात आली होती शरद पवार गटाकडनं आणि त्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटानं हा जो डाव आखलाय तो महत्त्वाचा मानला जातोय. हा जर राज्यसभेचा जो सभापतींकडे जो जी मागणी केली होती, जी याचिका केली होती, त्यामुळे कुठेतरी प्रफुल्ल पटेल यांचं राज्यसभेचं पद, खासदारकीचं पद धोक्यात आलेलं होतं आणि हा जर निकाल दिला असता आणि प्रफुल्ल पटेल यांचं जर का सदस्यत्व जर का रद्द झालं असतं तर मात्र प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी हा धोका निर्माण झाला असता, त्यांची खासदारकी सुद्धा रद्द झाली असती त्यामुळे. आणि अशातच प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा एकदा अजित पवार गटाकडून खासदारकीची उमेदवारी देण्यात आली आहे. आता प्रफुल्ल पटेल यांची जे सध्याची जी खासदारकी आहे त्याचा ते राजीनामा आज देतील आणि नवीन पुन्हा एकदा अर्ज दाखल करणार आहेत. मात्र या सगळ्यावर अजित पवार गटाकडून सुद्धा स्पष्टीकरण आलेलं आहे. सुनील तटकरे यांनी असं म्हटलं की काही तांत्रिक कारणामुळे पुन्हा एकदा आम्ही पटेल यांना उमेदवारी दिलेली आहे. मात्र असं जरी असलं तरी जी जी शरद पवार गटाने याचिका दाखल केली होती म्हणूनच की काय अजित प्रफुल्ल पटेल यांना पुन्हा एकदा ही उमेदवारी देण्यात आली असं बोललं जाते. याआधी सुद्धा फक्त एक दिवस असतानाच भाजपकडून माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे माजी नेते अशोक चव्हाण यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली. इतकंच नाही तर शिंदे गटाकडून सुद्धा काहीच दिवसांपूर्वी ज्यांनी काँग्रेसमधून शिंदे गटात गेलेले मिलिंद देवरा यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. हे दोन्ही नेते असतील, अशोक चव्हाण असतील किंवा मिलिंद देवरा असतील, काँग्रेसमधून आलेले नेते आहेत. आणि अशोक चव्हाण यांनी तर अवघ्या एक दिवसाआधीच प्रवेश केला होता भाजपामध्ये आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना राज्यसभेची उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली. तर मिलिंद देवरा यांनी सुद्धा हल्लीच शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यानंतर शिंदे गटाकडून त्यांना सुद्धा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. याशिवाय भाजपकडून अशोक चव्हाण असतील किंवा मेधा कुलकर्णी असतील आणि त्याचबरोबर अजित गोपचडे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि आता पुन्हा एकदा हा राज्यसभेचा rajyasabha निवडणुकीचा आता हा एक सामना पाहायला मिळेल. ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते असंही बोललं जात आहे. आणि महाविकास आघाडीकडून सुद्धा काँग्रेसकडून उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे यांनाही यावेळेस पुन्हा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार बावीस साली जेव्हा राज्यसभेची ही निवडणूक झाली होती त्यावेळेस चंद्रकांत हंडोरे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र असं असतानाही पुन्हा एकदा त्यांना महाविकास आघाडीकडून ही उमेदवारी देण्यात आली. आणि याशिवाय यानंतर जी एक नाव राहिलं होतं त्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून आणि अजित पवार गटाकडूनही प्रफुल्ल पटेल यांना ही उमेदवारी दिली जाते आणि ती खरं तर महत्त्वाची मानली जाते. आता सत्तावीस फेब्रुवारीला या संदर्भात निवडणूक होईल आणि एकोणतीस फेब्रुवारीला मतमोजणी सुद्धा होणार आहे. त्यामुळे या राज्यसभेकडे सुद्धा आता महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे प्रफुल्ल पटेल यांना ही उमेदवारी मिळण्याआधी अनेक नावं जी चर्चेत होती त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांचं नाव सुद्धा कुठेतरी चर्चेत आलेलं होतं. राज्यसभेची उमेदवारी पार्थ पवार यांना मिळू शकते असा एक अंदाज बांधला जात होता. मात्र याशिवाय जे काँग्रेसमधून अजित पवार गटात गेलेले बाबा सिद्दीकी असतील यांचंही नाव चर्चेत आलं होतं. बाबा सिद्दीकी यांना सुद्धा राज्यसभेची उमेदवारी मिळू शकते असा एक अंदाज बांधला जात होता. मात्र बाबा सिद्दीकी सुद्धा नाही आणि अजित पवार सुद्धा, पार्थ पवार सुद्धा नाही, तर थेट प्रफुल्ल पटेल यांनाच ही उमेदवारी दिली गेली आहे.